आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
आजच्या पालखी सोहळा व कार्तिक दीपोत्सव कार्यक्रम प्रसंगी श्री आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित होते. गुड्डापूर, तालुका जत येथील जत आणि विजापूर श्री बसवलिंग स्वामीजी मनगुळी, श्री संगण बसव स्वामीजी गुड्डापूर, श्री गुरुपाद शिवाचार्य स्वामीजी आणि ट्रस्टचे अध्यक्ष श्री विजूगौडा एस पाटील, उपाध्यक्ष श्री चंद्रशेखर गोब्बी, विश्वस्त श्री सिद्धया स्वामी, श्री प्रकाश गणी, श्री सदाशिव गुड्डोडगी, श्री शंभुलिंग ममदापूर, श्री गजेंद्र कुल्लोळी, श्री मल्लिकार्जुन पुजारी, श्री दानप्पा पुजारी, सचिव श्री विठ्ठल पुजारी तसेच सर्व भाविक, सल्लागार समिती सदस्य व संघ अप्पर तहसीलदार मॅडम हे देखील उपस्थित होते. सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.